सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
पहलगाम हल्ला घडून दहा दिवस उलटूनही केंद्र सरकारकडून कुठल्याही प्रकारची कारवाई होताना दिसून येत नाहीये. जो गरजेंगे वो बरसेंगे क्या? पाकिस्तानचे तुकडे करणे, मतदान यंत्रात हेराफेरी करणे एवढे सोपे नाही, असं म्हणत माजी आमदार अनिल गोटे यांनी पत्रकार परिषदेत केंद्र सरकारच्या कार्यपद्धतीवर टीका केली. पुढच्या शंभर वर्षात लाल बहादूर शास्त्री व इंदिरा गांधी होणे शक्य नाही, असा टोला लगावत पंतप्रधान नरेंद्र modi व अमित शहांना गोटे यांनी डिवचवलंय. पंतप्रधानांनी तिन्ही सैन्य दलाच्या प्रमुखांना बोलवत वेळ तुम्हीच ठरवा, ठिकाण तुम्हीच ठरवा, खुली सूट दिल्याचं वृत्त तीन दिवसांपूर्वी आले. खरं तर तुम्ही लढा, आम्ही केवळ एसीमध्ये बसून श्रेय घेऊ. अजूनही काही लाचार पोट भरू पत्रकार tv चॅनलवर शब्दछल करून बातम्या दाखवत आहे. एकशे चाळीस कोटी देशवासियांची फसवणूक होत असल्याचा आरोप गोटे यांनी केलाय. पहलगाम, पुलवामा, उटी येथे हुतात्म्या पत्करलेल्या निष्पाप व निरपराध भारतवासियांच्या दुःखावर डागण्या देत आहे. देशात व राज्यात हृदयशून्य व्यापाऱ्यांचा सरकार आला असून मृतांच्या वारसांना काश्मीर सरकारने दहा लाख तर राज्य सरकारने पन्नास लाख रुपये देण्याची घोषणा केली आहे. विनाकारण हुतात्म्य पत्करलेल्या नागरिकांचे जीवांचे मोल लावताना तुम्हाला लाज कशी वाटली नाही, संतप्त सवाल करत माजी आमदार अनिल गोटे यांनी केंद्रासह राज्य सरकारला सुनावलंय. यावेळी माजी आमदार अनिल गोटे, शिवसेनेचे नरेंद्र परदेशी यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहलगामच्या पार्श्वभूमीवर मी एवढं सांगू शकतो की या देशामध्ये पुन्हा लालबहादूर शास्त्री आणि श्रीमती इंदिरा गांधी पैदा होऊ शकत नाही. लालबहादूर शास्त्रींनी लाहोरपर्यंत फौजा घातल्या होत्या आणि इंदिराजींनी एक देशच निर्माण केला, पण कधी अवाक्षर काढलं नाही त्यांनी. हम ऐसा करेंगे, हम वैसा करेंगे, सबक सिखाएंगे, अजिबात नाही. आणि देशप्रेम देशप्रेम म्हणतात ते इस्रायलपासून शिकलं पाहिजे. इदी अमीन असा इस्रायलचं विमान पळवलं एंटेबेला, इस्रायलने साठ पाच दिवसाच्या आत ते विमान प्रवासी सगळे घेऊन परत आले. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की कोंबडा आरवतो खूप, पण अंडा काही देत नाही, अशी या सरकारची परिस्थिती झालेली आहे. बस.
जागर जनस्थान करिता प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
नाशिककरांना सूचित करण्यात येत आहे की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षाचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची एक रकमी आगाऊ भरणा व ऑनलाईन भरणा केल्यास विशेष सवलत देण्यात येणार आहे. चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास एप्रिल महिन्यात आठ टक्के सूट, मे महिन्यात सहा टक्के सूट, जून महिन्यात तीन टक्के सूट मिळेल. तसेच ऑनलाईन पेमेंट करणाऱ्यांसाठी पाच टक्के किंवा तीन हजारांची सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.